नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वांचं स्वागत आहे मराठी टीचर या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे जे वाक्प्रचार आहेत ते पाहणार आहोत. तर बघा, जवळपास आपण एकशे दहा जे आहेत वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, हे जे वाक्प्रचार असतील त्याचा अर्थ असेल तर हे महत्त्वाचा मराठी व्याकरणचा टॉपिक तुम्हाला असणार आहे. तर बघा, सर्वच्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी हा विचारला जाणारा टॉपिक आहे. तर बघा, सध्या आता सरळ सेवेच्या भरत्या सुरू आहेत, ग्रामसेवकची परीक्षा पण राहिलेली आहे, त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या पण परीक्षा ज्या आहेत काही झालेल्या आहेत. आरोग्य सेवक या पदासाठी पण हा टॉपिक महत्त्वाचा असणार आहे. तर बघा, जवळपास दोन ते तीन प्रश्न वाक्प्रचार यावर विचारला जात असतो. तर बघा, मागील आत्ताच झालेली जी भरती आहे, आरोग्य विभाग गट ड आणि गट क ची भरती झाली होती, त्यामध्ये पण वाक्प्रचार जे आहेत विचारण्यात आलेले आहेत. तर त्यानंतरच बघा, T C S, I B P S या दोन्ही पण कंपन्यांद्वारे हा टॉपिक तुम्हाला दिलेला असतो आणि यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे वाक्प्रचार व त्यांचा अर्थ विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर बघा, जवळपास एकशे दहा आपण पाहणार आहोत, म्हणजेच बघा टॉपिक तुमचा बराचसा कव्हर होणार आहे. त्यानंतर बघा, म्हणी आणि याचे अर्थ तुम्हाला पाहायचे असतील तर पूर्ण पंच्याहत्तर म्हणीचं लेक्चर आपण कालच अपलोड केलेलं आहे, ते पण तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, आपण वाक्प्रचार जे आहेत पाहून घेऊया. तर बघा, पहिला वाक्प्रचार आहे जीव की प्राण असणे, म्हणजे काय असणे, खूप आवडणे, चेहरा खुलणे, आनंद होणे, डोळा असणे, पाळत ठेवणे याचा अर्थ होतो. त्यानंतर बघा, तोंड फिरवणे, नाराजी व्यक्त करणे असा याचा अर्थ होतो. त्यानंतर बघा, कंठस्नान घालणे, शिरच्छेद करणे. तर बघा, कंठस्नान घालणे हा मोस्ट I am P जे आहे वाक्प्रचार तुमच्यासाठी असू शकतो. त्यामुळे जे महत्त्वाचे तुम्हाला वाटत असतील, संभाव्य वाटत असतील ते तुम्हाला नोट करून घ्यायचे आहेत, किंवा ही पी डी एफ जी आहे मित्रांनो ती पण तुम्हाला डाउनलोड करता येईल. व्हिडिओ संपल्याच्या नंतर आपण टेलिग्राम चॅनलवरती ही पी डी एफ तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ पूर्ण डाउनलोड करून पुन्हा एकदा रिव्हिजन नक्की करू शकता. त्यानंतर बघा, पुढचा वाक्प्रचार जिभेला हाड नसणे. तर बघा, वाटेल ते बोलणे म्हणजेच जिभेला हाड नसणे. कानावर हात ठेवणे, नाकबूल करणे याचा अर्थ होतो. त्यानंतर अंग चोरणे, फारच थोडे काम करणे म्हणजे अंग चोरणे. कान निवणे, एकूण समाधान होणे. त्यानंतर बघा, पुढचा वाक्प्रचार गळा गुंतणे. गळा गुंतणे याचा अर्थ होतो अडचणीत सापडणे. त्यानंतर बघा, पुढचा आहे वाक्प्रचार तोंड भरून बोलणे, मनाचे समाधान होईपर्यंत बोलणे असा याचा अर्थ होतो. अंगाची लाही लाही करणे, अतिशय संताप होणे.
तोंड सांभाळून बोलणे, जपून बोलणे, कंठ दाटून येणे, गहिवरून येणे, ऊर भरून येणे, गदगदून येणे याचा अर्थ आहे. इकडं अर्थ दिलेले आहेत. तर बघा पुढचा आपला वाक्प्रचार डोळ्यातून थेंब न काढणे, आघात होऊनही न रडणे, अंगवळणी पडणे म्हणजेच काय, सवय लागणे. तर बघा काही जे आहेत वाक्प्रचार सोपे पण आहेत, तुम्हाला माहीत पण असतील. या अगोदर पण बरेचसे यामधील जे वाक्प्रचार आहेत ते परीक्षेसाठी विचारण्यात आलेले आहेत. तर बघा सर्वच्या सर्व सरळ सेवा भरती असतील त्यासाठी महत्त्वाचं हे टॉपिक तुमच्यासाठी आहे. तर नक्की व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि महत्त्वाचे जे प्रसिद्ध पुस्तकं आहेत त्याची लेखक आहेत त्यावरती पण आपण एक लेक्चर अपलोड केलेलं आहे. जवळपास त्यामध्ये पण आपण शंभर प्लस जे आहेत एकशे वीस प्लस जे आहेत प्रसिद्ध पुस्तकं आणि त्यांचे लेखक घेतलेले आहेत. हा पण टॉपिक I am P तुमच्यासाठी दिलेला आहे. तर बघा तो पण व्हिडिओ तुम्हाला पाहून घ्यायचा आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच दिलेली आहे. त्यानंतर बघा छाती दडपणे, घाबरून जाणे, कान फुंकणे, चुगली करणे, तोंडचे पाणी पडणे, खूप घाबरणे, डोळे विस्फारणे, आश्चर्याने पाहणे. त्यानंतर बघा पुढचा वाक्प्रचार आपल्याला दिला आहे डोळे विस्फारणे, त्याचा अर्थ होतो डोळे विस्फारणे, आश्चर्याने पाहणे, तळपायाची आग मस्तकी जाणे, खूप संतापणे, काढता पाय घेणे, विरोधी परिस्थिती पाहून निघून जाणे म्हणजेच काय, काढता पाय घेणे. तर बघा ही पी डी एफ नक्की तुम्ही डाउनलोड करून घ्या, पुन्हा एकदा तुम्ही एकदा याचं चांगलं रिव्हिजन करू शकाल. तर बघा सत्तावीसवं वाक्प्रचार आपल्यासमोर आहे, कान टोचणे, खरमरीत शब्दात चूक लक्षात आणून देणे, तोंड वेंगाडणे, त्यानंतर त्याचा अर्थ होतो याचना करणे. हा बघा हा I am P आहे आणि नवीन आहे, तुम्हाला माहीत नसणार आहे, तर हा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तोंड वेंगाडणे म्हणजेच काय, याचना करणे. अंगात वीज संचारणे, अचानक बळ येणे, डोळ्यात धूळ फेकणे, डोळ्यादेखत खोटे बोलणे, केसाने गळा कापणे, घात करणे. हा पण बऱ्याचदा परीक्षेसाठी विचारण्यात आलेला आहे, तरी पण रिव्हिजन तुमची होत आहे. तर बघा तोंड काळे करणे, कायमचे निघून जाणे म्हणजेच काय, तोंड काळे करणे. डोळ्यात खुपणे, सहन न होणे म्हणजे काय, डोळ्यात खुपणे याचा अर्थ होतो सहन न होणे. डोक्यावर बसवणे, फाजील लाड करणे. त्यानंतर पस्तीसवी वाक्प्रचार आहे चेहरा पडणे, लाज वाटणे, कान उपटणे, कडक शब्दात समज देणे. कान उपटणे म्हणजे काय, तर कडक शब्दात समज देणे. त्यानंतर डोळे झाक करणे, दुर्लक्ष करणे, डोळे झाक करणे, दुर्लक्ष करणे. डोळ्यात अंजन घालणे म्हणजे चूक स्पष्टपणे लक्षात आणून देणे. हा पण महत्त्वाचा वाक्प्रचार आहे आणि या अगोदर परीक्षेसाठी पण विचारण्यात आलेला हा वाक्प्रचार आहे. तर बघा पूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळेल, टेलिग्रामची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच दिलेली आहे. त्यानंतर बघा तोंड देणे, सामना करणे.
त्यानंतर चाळीसवा जो वाक्प्रचार आहे कंठाशी प्राण कंठाशी प्राण येणे, खूप कासावीस होणे, कानावर घालणे, लक्षात आणून देणे, गळ्यात गळा घालणे, गळ्यात गळा घालणे, खूप मैत्री होणे, डोळ्यांचे पारणे फिटणे, तर याचा अर्थ समाधान होणे. त्यानंतर बघा इकडील दिस इकडील दिस इकडे येणे, इकडील दिस इकडे येणे, पूर्वेचा सूर्य पश्चिमेस उगवणे म्हणजेच काय त्याला म्हटलं जातं बघा इकडील दिस इकडे येणे. त्यानंतर बघा पुढची जा पुढचा जो वाक्प्रचार आहे तो आहे कपाळ फुटणे, कपाळ फुटणे, दुर्दैव ओढावणे. त्यानंतर बघा जीभ सैल सोडणे, वाटेल तसे बोलणे, जीभ सैल सोडणे, वाटेल तसे बोलणे असा याचा अर्थ होतो. तर बघा आत्ताच झालेल्या जे आरोग्य विभागाची गट डची परीक्षा आहे त्यामध्ये अति तेथे माती हा हा पण जो वाक्प्रचार आहे तो विचारण्यात आलेला होता. तर अति तेथे मातीचा जो अर्थ होतो बघा तो होतो कोणत्याही गोष्टीचा अतिरेक जो आहे तो वाईटच असतो असा याचा अर्थ होतो. तर अशाच प्रकारचे यामध्ये काही महत्त्वाचे वाक्प्रचार तुमच्यासाठी आहेत आणि ते तुम्हाला नक्कीच ध्यानात ठेवायचे आहेत आणि पूर्ण पी डी एफ पण नक्की तुम्ही डाउनलोड करून ठेवायची आहे. त्यानंतर बघ कंबर खचणे, धीर सुटणे, कंबर खचणे म्हणजे धीर सुटणे. त्यानंतर कपाळाला हात लावणे, हताश होणे, कानामागे कानामागे टाकणे, दुर्लक्ष करणे, कानामागे टाकणे, दुर्लक्ष करणे, कानी कपाळी ओरडणे, एकसारखे बजावून सांगणे. त्यानंतर बघा पुढचा वाक्प्रचार आहे डोळे पांढरे होणे, डोळे पांढरे होणे, मोठा धक्कादायक प्रसंग निर्माण करणे याचा अर्थ होतो डोक्यावर खापर फोडणे, निर्दोष माणसावर दोष टाकणे, गळ्यातला ताईत होणे, अत्यंत आवडता होणे. तर बघा हा पण संभाव्य आणि I am P वाक्प्रचार तुमच्यासाठी असेल तर हा नोट करून तुम्ही घेऊ शकता. तर गळ्यातला ताईत होणे त्याचा अर्थ होतो बघा अत्यंत आवडता होणे. डोळे उघडणे, अनुभवाचे सावध, अनुभवाने सावध होणे. डोळे उघडण्याचा अर्थ कानाने हलका असणे, कशावरही पटकन विश्वास ठेवणे, खांद्याला खांदा भिडवणे, सहकार्याने काम करणे याचा अर्थ होतो. त्यानंतर बघ कंबर कसणे, जिद्दीने तयार होणे याचा अर्थ आहे कंबर कसणेचा. त्यानंतर कपाळ मोक्ष होणे, मृत्यू येणे. कपाळ मोक्ष होण्याचा अर्थ बघा हा पण संभाव्य वाक्प्रचार आहे, मृत्यू येणे म्हणजेच काय कपाळ मोक्ष होणे. त्यानंतर बघ कानाला खडा लावणे, एखाद्या गोष्टीच्या अनुभवावरून ती ठरवून टाळणे. त्यानंतर बघा डोळा लागणे, झोप येणे, गळा काढणे, मोठ्याने रडणे. त्यानंतर बघा नेक्स्ट आहे कान उघडणी करणे, चुकीबद्दल कडक शब्दात बोलणे. त्यानंतर बघा कानोसा घेणे म्हणजेच काय अंदाज घेणे, हा पण जो वाक्प्रचार आहे तो विचारला गेलेला आहे मागील परीक्षेसाठी T C S I B P S या पॅटर्ननुसार. त्यानंतर बघा तोंड सुख घेणे, दोष देताना वाटेल तसे बोलणे.
नाक घासणे, लाचार होऊन माफी मागणे. हात आखडणे म्हणजे देण्याची क्षमता असतानाही कमी देणे म्हणजे काय, हात आखडणे. तर बघा अशाच प्रकारे तुम्हाला प्रश्न जे आहेत त्याचा तुम्हाला अर्थ दिलेला असू शकतो किंवा त्याचा तुम्हाला वाक्प्रचार दिलेला असू शकतो, त्याचा अर्थ तुम्हाला सांगावा लागेल. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला नक्कीच विचारला जाऊ शकतो. तर नीट तुम्हाला हे प्रश्न असतील किंवा हे वाक्प्रचार असतील ते लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर बघा हृदय भरून येणे, तर गदगदून येणे, गहिवरून येणे. हातघाईवर येणे, मारामारीची पाळी येणे म्हणजेच काय, हातघाईवर येणे, मारामारीची पाळी येणे. नाक खुपसणे, नको त्या गोष्टीत उगाचच सहभागी होणे. त्यानंतर बघा नाक कापणे, नाक कापण्यासाठी बघा वाक्प्रचार आहे, त्याचा अर्थ होतो घोर अपमान करणे, नाक कापणे. त्यानंतर बघा हाडे खिळखिळी करणे, भरपूर चोप देणे. हाडे खिळखिळी करणे म्हणजेच काय, भरपूर चोप देणे. नाक मुरडणे, नापसंती दाखवणे, उपहास व्यक्त करणे. त्यानंतर बघा हाडाची काडे करणे, अतिशय कष्ट करणे, अतिकष्ट करणे, अतिशय मेहनत करणे याचा अर्थ होतो. त्यानंतर पोटावर पाय देणे हा आपला वाक्प्रचार आहे, त्याचा अर्थ रोजंदारी बंद करणे. पोटावर पाय देणे म्हणजे रोजंदारी बंद करणे. त्यानंतर बघा तोंडाची वाफ दवडणे, वायफळ बडबड करणे, दाती तृण धरणे, शरण जाणे. हा पण जे आहे मागील परीक्षांसाठी विचारण्यात आलेला प्रश्न आहे. दाती तृण धरणे म्हणजे काय, तर शरण जाणे. नाकी नऊ येणे, फार दगदग दगदग होणे, दमणे. रक्ताचे पाणी करणे, अतिश्रम करणे, अतिशय कष्ट करणे असे याचा अर्थ दिला आहे. हातावर तुरी देणे, तर बघा हातावर तुरी देणे याचा अर्थ पाहायचा आहे डोळ्यादेखत फसवून पळणे म्हणजे काय, हातावर तुरी देणे. तर बघा हा वाक्प्रचार तुम्ही खूप वेळा ऐकलेला पण असेल, तर याचा अर्थ नीट लक्षात तुम्हाला ठेवायचा आहे. हातावर तुरी देणे म्हणजे काय, तर डोळ्यादेखत फसवून पळणे म्हणजेच काय, हातावर तुरी देणे. त्यानंतर हातचा मळसणे, एखादी गोष्ट सहज करता येणे. तर हातचा मळसणे म्हणजे एखादी गोष्ट सहज करता येणे. हातपाय या पडणे, लाचारीने विनवणी करणे, दोन हात करणे, सामना करणे, टक्कर देणे. त्यानंतर तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे, नाक उड उडवणे, नाक उडवणे, थट्टा उपहास उपहास करणे म्हणजेच काय बघा हा पण महत्त्वाचा आणि संभाव्य वाक्प्रचार आहे. नाक उडवणे म्हणजेच काय, थट्टा उपहास करणे, मस्करी करणे.
त्यानंतर बघा पोटात कावळे कोकलणे म्हणजे खूप भूक लागणे, हा पण तुम्हाला माहीत असेल. तर हात टेकणे, नाईलाजाने शरण येणे. त्यानंतरचा वाक्प्रचार आहे तोंडात शेण घालणे. तर पराकोटीची निंदा करणे म्हणजे काय, तोंडात शेण घालणे. रक्त आटवणे, अतिकष्ट करणे, पाय धरणे, शरण जाणे, माफी मागणे, पाठ थोपटणे, शाबासकी देणे, कौतुक करणे याचा अर्थ आहे. त्यानंतर बघा हात झटकणे चा अर्थ होतो नामा निराळा होणे, तोंडाला कुलूप घालणे, गप्प बसणे, तोंडातून ब्रसुद्धा न काढणे, शब्दसुद्धा न काढणे म्हणजेच काय, तोंडाला कुलूप घालणे. त्यानंतर बघा चौऱ्या चौऱ्याण्णव आपला वाक्प्रचार पाठ दाखवणे, समोरून पळून जाणे. पाठ दाखवणे, समोरून पळून जाणे. हात दाखवणे याचा अर्थ होतो मार देणे, फसविणे किंवा भांडणे. त्यानंतर बघा आपला शहाण्णवा जो वाक्प्रचार आहे तोंडाला तोंड देणे म्हणजेच भांडणे. त्यानंतर बघा मुठीत असणे, ताब्यात असणे. हातातोंडाशी गाठ पडणे याचा अर्थ होतो जेमतेम खाण्यास मिळणे म्हणजेच काय, हातातोंडाशी गाठ पडणे. त्यानंतर बघा मांडीवर घेणे म्हणजे दत्तक घेणे. तर बघा दत्तक घेण्यासाठी वाक्प्रचार आहे मांडीवर घेणे. पाठ पुरवणे, सारखे मागे लागणे, पिच्छा पुरवणे म्हणजेच काय, पाठ पुरवणे. त्यानंतर बघा एकशे एक वा जो आपला वाक्प्रचार आहे हात मारणे. तर हात मारणे म्हणजे ताव मारणे, भरपूर खाणे, पाठबळ असणे, आधार असणे असा याचा अर्थ होतो. त्यानंतर बघा हात देण्याचा द अर्थ हो अर्थ जो आहे होतो मदत करणे. मनात अढी धरणे, एखाद्याविषयी मनात राग ठेवणे म्हणजे मनात अढी धरणे. पाठीला पोट लागणे, उपाशी राहिल्याने हडकुळा होणे, बोटावर नाचवणे, हवे तसा खेळवणे. त्यानंतरचा एकशे सातवा जो वाक्प्रचार आहे तो आहे पाय काढणे म्हणजे विरोधी परिस्थिती लक्षात घेऊन निघून जाणे याचा अर्थ होतो. त्यानंतर बघा एकशे आठवा वाक्प्रचार प्राणापेक्षा जपणे म्हणजे स्वतःच्या जीवापेक्षाही एखादी गोष्ट सांभाळणे यालाच आपण प्राणापेक्षा जपणे म्हण म्हणतो. त्यानंतर एकशे नववा वाक्प्रचार तोंडाला पाणी सुटणे, हाव निर्माण होणे म्हणजेच काय, तोंडाला पाणी सुटणे. त्यानंतर बघा एकशे दहावा जो वाक्प्रचार आहे लास्ट आपला हा वाक्प्रचार पोटाशी धरणे म्हणजेच काय, माया करणे, कुशीत घेणे. तर बघा पोटाशी धरणे म्हणजेच काय, माया करणे आणि कुशीत घेणे असे दोन अर्थ याचे होत आहेत. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण पी डी एफ नक्की डाउनलोड करा. टेली टेलिग्रामला आपण याची पी डी एफ दिलेली आहे, तिथं जाऊन लगेचच तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. मागील व्हिडिओ जो आहे मनीचा, तर पंच्याहत्तर मनी त्यामध्ये आपण पाहिलेला आहे. तर बघा मराठी व्याकरणाचे म्हणी आणि महत्त्वाचे वाक्प्रचार व अर्थ यावरती आपले दोन लेक्चर पूर्ण झालेले आहेत. तर बघा महत्त्वाचे हे टॉपिक आहेत, नक्कीच यावर तुम्हाला दोन ते तीन प्रश्न नेहमी आणि हमखास परीक्षेला विचारलेले असतातच. तर बघा पूर्ण तुम्हाला व्हिडिओ पाहायचे आहे तर त्याचबरोबर पूर्ण ह्या पी डी एफ पण डाउनलोड करायचे आहेत आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. त्यानंतरचा टॉपिक कोणता घ्यायचा आहे त्यावर त्यासाठी पण कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.